प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. B J P चे इच्छुक उमेदवार निर्मल भंडारी यांनी केले आयोजन. नाशिक रोड प्रभाग क्रमांक एकवीसमधील नागरिकांसाठी B J P चे इच्छुक उमेदवार निर्मल भंडारी यांच्या वतीने तीन हजार शंभर रुपयाचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व महिलांसाठी लाडकी बहीण मोफत के वाय सी सेवा उपलब्ध करून दिल्याने महिलांनी त्याचा लाभ घेतला. तसेच शिबिर प्रसंगी मोफत आयुष्यमान कार्ड, रक्तदान शिबिर, रक्तदाब तपासणी, नेत्र तपासणी, दात तपासणी, कान नाक घसा तपासणी यासह विविध आरोग्य तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत करण्यात आले. प्रभाग क्रमांक एकवीसमधील B J P चे इच्छुक उमेदवार निर्मल भंडारी यांनी यापूर्वीही विविध सामाजिक उपक्रम राबवून नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे. याबाबत निर्मल भंडारी यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी निर्मल भंडारी. आज प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये आम्ही आरोग्य शिबिर व आधार कार्ड के वाय सी योजनेमधला जो विलंब असतो तो टाळण्यासाठी इथे शिबिर ठेवलेला आहे आणि इथल्या लोकांना आयुष्यमान कार्ड म्हणजे पाच लाखाचा मोफत विमा देण्याची इथे व्यवस्था केलेली आहे. तरी प्रभागातल्या सगळ्या नागरिकांनी व बंधू भगिनींनी याचा चांगला लाभ घेतलेला आहे. तसेच डॉक्टर आमचे अग्रवाल डॉक्टर, ई एन टीवाले गिरी मॅडम यांचा ब चांगला प्रतिसाद इथे लाभलेला आहे. तसेच एच डी एफ सी बँकेकडून रक्तदान शिबिर इथे मोठ्या प्रमाणात पार पडलेलं आहे. जवळजवळ आठशे ते नऊशे लोकांनी ह्या कॅम्पचा लाभ घेतलेला आहे आणि दरवेळेस मी प्रत्येक एरियामध्ये असे कॅम्प राबवण्याचा आमच्या प्रभागामध्ये मानस आहे. महत्त्वाचं आपलं आरोग्य टिकलं तर आपण जिंकू ह्याच भावनेने लोकांचं आरोग्य टिकणे व त्यांना जपणे, त्यांच्या पुढील गरजा, चष्मे देणे, औषध देणे, त्यांचे ऑपरेशन करणे ही सुद्धा व्यवस्था आम्ही इथे करतो आणि पूर्ण काम आम्ही मार्गी लावतो. प्रभाग क्रमांक एकवीसमधील सगळं नाग सर्व नागरिकांनी मला जो प्रतिसाद दिला, जी साथ दिली आणि वेळ काढून इथे आले त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
सदर आरोग्य तपासणी शिबिराला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन निर्मल भंडारी यांना शुभेच्छा दिल्या. A M P news, Nashik road.